बोल विचार.
मित्रांनो, आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी आपल्या सोबत आहे. आज अं, काय सांग चला, आज एक नंबर झालाय.
हे हे वांगीचं मैदान म्हणजे आमच्या घरचं मैदान आहे.
हा.
म्हणजे भाऊंच्या बसणं, स्वर्गीय भाऊंच्या बसणं ह्या मैदानाची आमची लय मोठी परंपरा आहे.
हम्म.
आणि इथं आपला कधी गुलाल तुटलेला नाही, इथं आपण कायम गुलालात आहे.
हा. हम्म.
आणि ह्या वर्षी जसं आपल्याकडे बैल नव्हता, बैल नव्हता आणि आज म्हणजे अचानक सगळं नियोजन लागलं, अचानक सगळा पैरा बिरा सगळं नियोजन अचानक लागलं.
हम्म. हम्म.
वैभव दादाने अचानक नियोजन केलं आणि आज वांगीच्या मैदानात गाडी पळाली आणि गाडीने एक नंबर केला आज.
हम्म. काय वैशिष्ट्य आहे हो? गाडी तुमची दरवर्षी असतीच एक तरी.
भाऊंचा आशीर्वाद आहे, भाऊंचा आशीर्वाद आहे, त्यामुळे इथं गाडी फायनल राहणारच.
हा, कारण हा.
म्हणजे सगळ्याच गाड्या असं काय नाही, कुणाला नाव ठेवा नाही, सगळी तोडीस तोड बैल.
हम्म.
तुम्ही बघितलं फायनल आज सगळी टॉपची बैल होती.
हम्म. हम्म.
तो बैल आज कुणालाच माहित नाही, बैल बैल ह्यो कुणालाच माहित नाही, बैल कुठला आहे काय आहे.
हम्म. हम्म. हा.
म्हणजे सीमी पळेपर्यंत सस्पेन्सच होता की बैल कुणाचा आहे.
हा. हा.
आज कनेरखेडच्या बैलाबरोबर म्हणजे तो बैल तीन फेऱ्यातला आहे, कनेरखेडच्या बैला बरोबर म्हणजे कुठला बैल आहे काय कुणालाच काय माहित नव्हतं.
हम्म. हम्म.
म्हणजे थोडक्यात आज म्हणजे नवीनच खेळ होता सगळा ह्यो आमचा.
हम्म. हम्म.
आणि नवीन खेळात आज ह्यो बैल अचानकच आला ना, आज अचानकच एक नंबर केला.
हम्म.
म्हणजे माणसांना पण काय म्हणलं की वासरू कुणाचं आहे एवढं पळतंय.
हा. हम्म. कसं नियोजन कसं केलेलं आहे मग?
नियोजन काय, ही आपली संबंधित माणसं आहे ती, पवार काका ही बिजू ही आपली संबंध म्हणजे जवळ संबंध, आपलं घरचा संबंध आहे ती.
हा. हा.
आपल्या एका शब्दात फोन केला, असा असा विषय, असं असं नियोजन करायचं, वांगीचं मैदान आहे, पैरा करायचा आहे, त्यांचा फोन आला, बाबा हाणूया गाडी म्हणून लगेच एका शब्दात नियोजन झालं.
हम्म. हम्म.
ती काही जवळची माणसं आहे ती, आपल्या घरची माणसं आहेत.
हम्म. आज कोण कोण येते सहकार्य तुमच्या सोबत?
सहकारी म्हणजे वांगीतली वांगीची सगळी टीम, म्हणजे जी वांगीतली आहे ती आप्पांच्या, म्हणजे आप्पा स्वर्गीय भाऊंच्या बसणं, म्हणजे भाऊंचं आणि आप्पांचं पहिल्यापासून एक घरचं नातं, म्हणजे घरचं संबंध.
हम्म. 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 हम्म.
आप्पा पहिलं भाऊंच्या बरोबर, भाऊंचं सहकार्य आहेत आप्पा भाऊंच्या बरोबर, भाऊंच्या पहिल्यापासून ड्रायव्हिंग गाड्या बिड्या भाऊंनी आणल्या, भा- भाऊंच्या गाड्या सगळ्या आप्पाने आणल्यात.
हम्म. हम्म. आता आप्पा भरपूर वर्ष झालं गाड्या तुमच्या कायम असतातच आप्पाच.
शंभर टक्के.
आप्पा काय सांग चला?
हे आजचा एक नंबर आहे का नाही, हे एक नंबर आमच्या भाऊंच्या ह्याचा आहे, आमचा नाही.
हा. हा. हा.
जे पी पाटील पोगलेवाडी भाऊंचा ह्यो नंबर आजचा आहे.
हा. हा. हा.
आम्हाला अभि अभिमान आहे आणि भाऊंचे आमच्या खूप प्रेम आहे, त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे म्हणून आम्ही एक नंबर केला.
हा. हा. मग आज दादांचा वगैरे फोन आला का?
दादांचा फोन आम्हाला रोजच असतो, अरे काय करणार असं करणार का.
हा. हा.
दादाला म्हटलं आम्ही वांगीत एक नंबर आमचाच आहे.
हा.
दादांनी असं पण सांगितलं, बैल कुठला आहे मला काय माहित नाही, पण आम्ही एक नंबर करणार म्हणून मी दादांनी सांगितलं.
हा. हम्म. आता आज अं, गाडी तुम्ही अं, बघाय पुढं होता का सुट्टीला होता आज?
नाही, मी पुढं असतो, खाली पवन ही सगळी आमची पोरं गँग सगळी आमची खाली असते.
हा, पुढं. मग गाडी तुम्ही सुट्टीला.
हो, सुट्टीला असते.
आज ड्रायव्हर कोण येतो बाप्पा?
इजू ड्रायव्हर, कनेरखेडचा इजू ड्रायव्हर,
कनेरखेडचे आणि सोन्या ड्रायव्हर, सोन्या ड्रायव्हर
हा, सोन्या ड्रायव्हर.
सोन्या ड्रायव्हर आबेच वाडीचा आणि ती.
हम्म. मग आज तुम्ही पुढून गाडी बघितली, गाडीचं कसं स्पीड होतं तिन्ही फेऱ्याला?
हो, गाडीचं स्पीड, गाडी आमची म- एक एकर होती, आमच्या वासरावर एकरच होती, तरी आम्हाला वाटायचं आईला गाडी प ही होते का काय, बैल आपलं वासरू आहे.
हा. हम्म. हा.
मग ती पण पळाली गाडी, चांगली पळाली.
हा. हम्म. मग आता ही वासरू आपल्याला परत दिसणार का कायम नावा पळता?
कायम असणार, कायम असणार, हा, कायम.
हा, कायम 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 ना?
कुणाचं असं नाही, आमच्या भाऊंचं आणि दादांचं हे आहे ते त्यांच्याकडेच बैल असणार.
हा. हम्म. कुठल्या खांदी आप्पा हे पळतोय?
ते दुई खांदी पळवणार आम्ही.
दुई खांदे बाहेरून.
हा, बाहेरून.
काय सांगचाल तुम्ही पण आज आहे, काय बोलचाला? आज एक नंबर झाला या गुलाला.
आम्ही काय खूप आनंद वाटतो.
हा.
भरपूर दिवस अं, नाव नव्हतं, आज सगळ्यात दोन महिन्याची कसर भरून काढली बैलांना, त्यामुळे खूप आनंद आहे.
हा. हा. तुमचं काय सहकार्य असतं?
आमचं काय फोनवरनच, बाकी काही नाही.
हा, मग आज तुम्ही मैदानात आलाय, मग आज काय एक नंबर आनंद आज आहे.
खूप.
आता घरी गेल्यावर कसं नियोजन मग?
घरी गेलो काय घरचं वातावरण पण सगळं आनंदीच,
हा,
बाकी काही.
मग असंच दादांचं किंवा आपल्या जी पी पाटील भाऊ त्यांचं असंच नाव कायम गुलालात राहील, महाराष्ट्रात नाव आहेच, अजून इथनं पुढेही राहील, हीच शुभेच्छा करतो. धन्यवाद. मित्रांनो, आजच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी आपल्या सोबत आहे कनेरखेडचा माणिक. काय सांगचाल, आज एक नंबर झालाय?
अं, तसा एक नंबर झाला या बरोबर आहे. आज पाच मैदान झालं गाडी गुलालात आहे.
हम्म. हा,
आज अं, पाचवं मैदान आहे. दोन अं, मुळशी पासून परवा मुळशी झालं, बैल मुंबईतून गुलाल करून आला, नागठाण्याला झालं, मुळशीला झाला आणि नागठाणच्या अगोदर एक मैदान झालेलं आहे आणि हे हे एक मैदान आहे वांगीच.
कुठलं कुठलं? हम्म. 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 हम्म.
दोन तीन नंबर झालेला.
हम्म.
आमचं स्वप्न होतं एक नंबर व्हावा, आज स्वप्न पूर्ण झालं.
हम्म. हम्म.
आज एक नंबर माणिकनं केला.
माणिकनं कुठल्या कुठल्या मैदानात मोठे पारितोषिक घेतली आतापर्यंत?
माणिक सगळ्या मैदानात अं, म्हणजे म- बऱ्याच मैदानात राहिलाय.
हा.
म- वेळेअभावी किंवा काही कारण असल्यास मै- म्हणजे फायनल होत नाही अशा ठिकाणी बऱ्याच ठिकाणी राहिलेला आहे.
हा.
फाजीलराव सुद्धा सोबत पडलेला आहे अं, ह्याच्या मैदानात, निडलच्या मैदानात, तिथं फायनल झाला नाही, तिथं पण गाडी एक नंबरच कर केला असतं गाडीने.
हा. हम्म. हम्म. हम्म.
फाजील सोबत आहे, सगळ्या मोठ्या बैलांसोबत बैल पळायला, लकी सोबत, फाजील सोबत, सगळ्या बैल.
हम्म. हम्म.
आता फक्त गर्णिकीच्या राजासोबत पळायचं आहे आम्हाला आणि बकासूर सोबत.
हम्म. कुठल्या खांदी पळतो हा?
दोन्ही खांदी पब्लिकने बैल पळतो बाहेरून.
बाहेर. काय सांगायचं, कुठून घेतलेला आपण?
हा बैल अं, अं, विठ्ठल ड्रायव्हर विसापूर त्यांच्यापासून अं, घेतलेला, त्यांनी खोंड आणलेला.
हा हा
विसापूर बोबडेवाडीमध्ये विठ्ठल ड्रायव्हर आहेत का, त्यांच्यापासून खोंड घेतलेला आदत असताना.
हम्म. हम्म. हम्म.
आदत आदत वयापासून खोंड पळतोय. आदत अं, वयात सुद्धा त्याची बरीच फायनल आहेत.
हम्म. आदत वयात कोणती फायनल घेतली?
आदत वयात अं, या साईडलाच पहिलंच मैदान त्या चिंचणी अंबकला तीन नंबर केलेला.
हम्म. हम्म.
अं, अं, राजा होता माझा, सोलीतून घेतलेला.
हम्म. हम्म.
त्या बैलासोबत पहिलंच मैदान तीन नंबर केला आम्ही, प्र- प्रथम क्रमांक.
हम्म. मग आज गाडीवर तुम्हीच होता का ड्रायव्हर?
सॉरी, तीन नंबर केला पहिल्याच मैदान. हो, मीच.
मग आज कशी पाहिली गाडी, काय सांगचाल?
हम्म, म्हणजे ज्या टाईपनं गाडी पळायला पाहिजे, खालतून तो बैल पळतो त्याच्या आणि वर सगळी गाडी वर तो मानक्या.
हम्म. हम्म. हम्म.
ज्या टाईप मध्ये गाडी पळायला पाहिजे नर्मादी, त्या टाईप मध्ये गाडी पळाली.
हम्म.
अशी गाडी पळाल्यानंतर काहीच अडचण नाही.
हम्म. मग हे नियोजन आजचं कसं पायऱ्याचं जमलेलं?
ते अं, वैभव शेठ आले रात्री, अचानक नियोजन झालं.
हम्म. हम्म.
त्यांना बैल घेतल्या, तो बैल घेतला त्यांनी.
हम्म.
ते बोलले असं असं एक बैल घेतलेला आहे नवीन, आम्हाला माणिक पाहिजे.
हम्म. हम्म.
मग ते रात्री अचानक घरी आले, अं, झालं नियोजन.
हम्म. हम्म. मग आज बुलेटचा मानकरी झाला तो आणि ड्रायव्हर पण तुम्ही होता, तुम्ही एक नंबरचा.
हम्म.
आज फ्रीज होतं मित्रांनो, त्यांना फ्रीज भेटला. काय सांगचाल आज वेगळ्याच मैदानात?
बक्षीसच वेगळं होतं आज.
हा.
रक्कम अं, बऱ्याच ठिकाणी मिळाली, पण अं, असं वस्तू नाही ना कुठे मिळाली.
हा. हा.
कायमस्वरूपी लक्षात राहते ना बाबा, वांगीच्या मैदानामध्ये फ्रीज मिळाला.
हा.
बक्षीस काय पैसे मिळून खर्चून जातात.
हा.
ज्यांनी म- म्हणजे नियोजन करून बरोबर ड्रायव्हरांच्या लक्षात किंवा मैदान गे- असं होतं असं लक्षात राहावं.
हम्म. हम्म.
असं वस्तू मिळाल्यानंतर कुणाच्या पण लक्षात राहणार, कायमस्वरूपी वस्तू झाली ना.
हम्म.
एक नंबर नियोजन त्यांचं होतं, त्यामुळे ड्रायव्हरांना काय विषयच नाही.
हम्म. तर असंच माणिक तुमचं नाव करेल सगळीकडं, शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.